लोक म्हणतात, आपण चांगलं वागलं की सगळं जग चांगलं वागतं. पण खरं सांगू का, आपण जेवढं चांगलं वागू ना, तेवढाच लोक आपला गैरफायदा घेतात. हे कलियुग आहे. आजच्या काळात चूक करणारा चुकीचा नाही, तर चूक दाखवणारा चुकीचा आहे. आयुष्यात प्रामाणिक नक्कीच राहायचं, पण पश्चाताप होईल एवढं प्रामाणिक पण नाही राहायचं. ज्या दिवशी जबाबदारीचं ओझं खांद्यावर येतं ना, त्या दिवसापासून थकायचा, रुसायचा, फुगायचा अधिकारच संपून जातो. शेवटी आपण कोणत्या परिस्थितीतून चाललोय हे आपल्यालाच माहिती असतं. मग उगाच अपेक्षा आणि रडणं कशासाठी आणि कुणासाठी? जोपर्यंत मनुष्य इतरांच्या प्रगतीचा मत्सर करत राहील, तोपर्यंत त्याला सुख आणि शांती अनुभवताच येणार नाही. दुःख आणि त्रास ही अशी प्रयोगशाळा आहे, जिथं तुमच्या क्षमतेची आणि आत्मविश्वासाची सुद्धा परीक्षा घेतली जाते. आपल्या अपेक्षांना वस्तुस्थितीची जाणीव झाली की त्याही मग आपल्या लिमिटमध्ये राहणंच पसंत करतात. उपवास करून जर इच्छा पूर्ण होत असत्या ना, तर उपाशीपोटी झोपलेला गरीब सर्वात श्रीमंत असता. निसर्गाचे कालचक्र पण कसे आहे ना, लहानपणी वेळ आहे, ताकद आहे, पण पैसे नाही. तारुण्यात ताकद आहे, पैसे आहे, पण वेळ नाही. म्हातारपणात पैसे आहे, वेळ आहे, पण ताकद नाही. निसर्गाला तोड नाही. म्हणून आहे तो दिवस सुखात आणि आनंदात जगा. हे आयुष्य पुन्हा मिळणार नाही. आयुष्य दर दिवशी आपल्याला नवे कोरे 24 तास देते. आपण त्यात भूतकाळाशी झगडत बसायचं की भविष्याचा विचार करत बसायचे की आलेला क्षण जगायचे, हे आपणच ठरवायचे असते. आयुष्यात माणूस तेव्हाच खूप दुःखी होतो किंवा हरतो, जेव्हा त्याची चूक नसतानाही त्याला पुरावे आणि स्पष्टीकरणं द्यावी लागतात. नातं तुटू नये म्हणून लायकी नसणाऱ्या लोकांनाही जास्त किंमत द्यावी लागते. ओळख, स्वभाव, वागणूक माहीत असूनही नातं जपून ठेवावं लागतं. नातं टिकवून ठेवण्यासाठी स्वतःचा आत्मसन्मान विसरावा लागतो आणि वाईट लोकांशीही चांगलं वागत राहावं लागतं. या मनाविरुद्ध गोष्टी करत असताना तेव्हा तो खूप दुःखी होत असतो. चुकीचा माणूस आपल्याशी कितीही गोड बोलत असला तरी तो एक दिवस आपल्यासाठी आजार बनेल. पण चांगला माणूस कितीही परखड बोलत असला तरी तो एक दिवस आपल्यासाठी औषध बनू शकतो.
बदाम, अक्रोड खाऊन जेवढी अक्कल येत नसेल तेवढी अक्कल विश्वासघात झाल्यावर नक्कीच येते. प्रत्येकाची कमाई छोटी किंवा मोठी असू शकते, पण भाकरीचा आकार प्रत्येक घरात एकच असतो. गरिबीत लाजू नये आणि श्रीमंतीत माजू नये. रंग जाणारे कपडे आणि रंग बदलणारे लोक कितीही भारी असले तरी मनातून उतरतातच. माणूस सहजच म्हणतो की दिवस पहिल्यासारखे राहिले नाहीत. दिवस तर तेच असतात, पण आपणच पहिल्यासारखे राहिलेलो नसतो हे आपणच विसरून जातो. मग कोणी परिस्थितीअभावी बदलतो तर कोणी जाणून बुजून बदलतो. हे ज्याच्या त्याच्या परिस्थितीवर अवलंबून असते. कडू आहे पण हेच सत्य आहे. बँकेवर दरोडा पडला, सगळी रक्कम लुटली गेली, पण काउंटरवर दोरीने बांधलेला पेन चोरीस गेला नाही. कारण लक्ष्मी एक वेळ चोरता येते, पण सरस्वती नाही. म्हणून मुलांना धनवंतपेक्षा ज्ञानवंत बनवा. आयुष्यातील प्रत्येक प्रॉब्लेम हा रेड सिग्नलसारखा असतो. थोडा वेळ वाट पाहिलं तर तो हिरवा होत असतो. परीक्षा असते ती संयमाची. चांगल्या व्यक्तीच्या आयुष्यात संकटांचा डोंगर नेहमीच येत असतो, कारण त्याचा सामना करण्यासाठी शक्ती परमेश्वर त्या व्यक्तीला देत असतो. आयुष्यात सुख समाधानाचे दिवस तेच भोगतात ज्यांनी आपल्या कमी वयातच जास्त दुःख व यातना भोगलेल्या असतात. असेच पॉझिटिव्ह आणि चांगले विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.